नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या YouTube चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 600 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये 600 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, वास्तुशास्त्रावरती सर्व माहिती मिळत असते. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये 600 स्क्वेअर फूट बद्दल टोटल माहिती तुम्हाला सांगितली जाणार आहे. मित्रांनो पण माहिती घेण्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घराचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू करणार आहेत आणि ज्यावेळेस मटेरियल खरेदी करणार आहे तेव्हा मटेरियलची क्वालिटी काय आहे किंवा मटेरियल कोणत्या कंपनीचं आहे, जसे प्लंबिंग मटेरियल असेल, इलेक्ट्रिकल मटेरियल असेल, पेंटिंग मटेरियल असेल किंवा स्टील असेल, सिमेंट असेल, वाळू असेल, खडी असेल, हे मटेरियल कोणत्या क्वालिटीचं आहे किंवा कोणत्या कंपनीचं आहे त्यावरती मित्रांनो खर्च अवलंबून असतो मटेरियलचा. पण एक आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला तर एक तुम्हाला अंदाज तर नक्कीच लागणार आहे की जर 600 स्क्वेअर फूटचं घर बांधायचं असेल तर तुमच्याकडे मटेरियलसाठी एवढे पैसे असणे आवश्यक आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला अंदाज येण्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. मित्रांनो 600 स्क्वेअर फूटसाठी सुरुवातीला जाणून घेऊया की स्टील किती लागणार आहे. स्टील मित्रांनो 2100 ते 2400 किलोच्या आसपास आपल्याला स्टील लागणार आहे. समजलं मित्रांनो? 2100 जरी आपण धरलं, 2100 जरी लागणार, आता तुमचा प्लॅन कसा आहे 600 स्क्वेअर फूटचा त्यावरती गोष्टी डिपेंड आहेत मित्रांनो. पण या रेंजमध्ये तर लागतं स्टील. आपण जरी 2100 जरी धरलं तरी आपण स्टीलचा खरेदी जरी 75 रुपये धरूया. आता आपल्याला समजा 2100 किलो लागणार आहे स्टील, तर 2100 गुणिले आपण 75 रुपये स्टीलचा रेट धरूया. ज्यावेळेस तुम्ही स्टील मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी जाणार आहे त्यावेळेस वेगवेगळ्या कंपनीचा वेगवेगळे रेट आहे मित्रांनो. पण आपण एक 75 रुपये रेट धरलेला आहे स्टीलचा. 2100 किलोचे झाले 1,57,500 रुपये. समजले मित्रांनो? त्यानंतर आपल्याला सिमेंट किती लागणार आहे. सिमेंट साधारणतः 250 ते 300 बॅगच्या आसपास आपल्याला सिमेंट लागणार आहे. जरी आपण 250 बॅग जरी धरलं तरी आपण एका सिमेंट बॅगची किंमत 400 रुपये धरूया. मार्केटमध्ये 380 रुपये असेल, 370 असेल, वेगवेगळ्या कंपनीचा वेगवेगळा रेट आपण 400 रुपये लमसम धरूया. आणि 400 रुपये जरी रेट धरला तरी 250 बॅगचे किती होणार आहेत, 400 रुपयाच्या रेटनुसार साधारणतः 1 लाख रुपये होणार आहे. म्हणजे सिमेंटसाठी आपल्याला 1 लाख रुपये लागणार आहेत. समजलं मित्रांनो? सिमेंटसाठी 1 लाख रुपये खर्च येऊ शकतो. या रेंजमध्ये सिमेंट लागू शकतं, 250 ते 300 बॅगच्या दरम्यान लागू शकतं. त्यानंतर आपल्याला वाळू किती लागू शकते. वाळू म्हणजे मित्रांनो आपण क्रश सँड धरलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी वाळू आता वापरले जात नाही, वाळूचा रेट सुद्धा खूप जास्त आहे किंवा काही ठिकाणी वाळू सुद्धा मिळत नाही. आता बऱ्याच ठिकाणी बांधकामासाठी क्रश सँडचा वापर केला जातो. आपण क्रश सँड मित्रांनो आपल्याला किती लागू शकते, 13 ते 14 ब्रासच्या आसपास लागू शकते. आता आपण एका ब्रासचा मित्रांनो रेट 6500 रुपये धरलेला आहे. आता तुमच्या गावामध्ये क्रशनचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आपण जरी 13 ब्रास जरी आपल्याला लागणार आहे धरलं तरी 13 गुणिले 6500 जरी आपण रेट धरला क्रशनचा तरी आपण क्रशनचे किती झाले 84,500 रुपये. समजलं मित्रांनो क्रशनसाठी. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आहे, खडी आपल्याला टोटल 8 ते 9 ब्रासच्या आसपास खडी लागणार आहे. 8 ते 9 ब्रासच्या आसपास आपल्याला खडी लागणार आहे. खडीचा रेट मित्रांनो आपण ब्रासचा 6500 रुपये धरलेला आहे. आता तुमच्या गावामध्ये खडीचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आपण जरी 8 ब्रास जरी पकडलं तरी 8 गुणिले जरी 5500 रुपये जरी आपण ब्रासचा रेट धरला तरी आपल्याला खडीसाठी 44,000 रुपये खर्च येऊ शकतो खडीसाठी. त्यानंतर मित्रांनो आपल्याला वीट किती लागू शकते, वीट आपल्याला 10 ते 12,000 नग वीट लागू शकतात बाहेरील बांधकाम 9 इंची व आतील बांधकाम 4 इंची करण्यासाठी. जर तुम्ही 6 इंची मध्ये करणार असाल तर विटा कमी लागू शकतात, पण आपण एक बाहेरील बांधकाम 9 इंची व आतील बांधकाम 4 इंची साठी हा हिशोब धरलेला आहे. 10 ते 12,000 विटा लागू शकतात. 10,000 जरी विटा आपण धरल्या आणि जरी एका विटाची किंमत आपण 8 रुपये धरूया, आपल्याला विटा किती लागणार आहेत, 10,000 विटा लागणार आहेत. 8 रुपये एका विटाची आपण किंमत पकडलेली आहे. आता तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आपण फक्त एक 8 रुपयाला एक वीट पकडलेली आहे. 10,000 विटांचे झाले 8 रुपयाच्या रेटनुसार 80,000 रुपये विटांसाठी 80,000 रुपये. त्यानंतर मित्रांनो टाईल व ग्रेनाइटसाठी आपण टोटल एक लमसम अमाऊंट धरलेला आहे. आता मित्रांनो तुम्ही सर्व रूम मध्ये टाईल बसवणार असाल किंवा ग्रेनाइट तुम्ही तुमच्या 600 स्क्वेअर फूट मध्ये कुठे कुठे बसवणार आहे, जसे नॉर्मली किचन वरती तर आता सर्व बसवले जातात, जिना टप्पे असेल किंवा तुम्ही जर चौकट खिडकीचे जर फ्रेम जर ग्रेनाइट मध्ये बनवणार असाल तर हा खर्च थोडाफार मित्रांनो कमी जास्त येऊ शकतो. पण आपण एक लमसम अमाऊंट धरलेला आहे तुम्हाला एक अंदाज येण्यासाठी. स्टाईल व ग्रेनाइटसाठी 60 ते 65,000 रुपये खर्च येऊ शकतो. त्याचे आपण डायरेक्टली एक 60,000 रुपये धरूया, त्याचे आपण एक 60,000 रुपये धरलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो डोर विंडो स्लायडिंगसाठी आता मित्रांनो तुमच्या 600 स्क्वेअर फूट मध्ये डोर किती आहेत, विंडो किती आहेत, स्लायडिंग किती बसणार आहे त्यावरती गोष्टी डिपेंड असतात. पण नॉर्मली या रेंजमध्ये खर्च येऊ शकतो. डोर विंडो स्लायडिंगसाठी 55 ते 60,000 रुपयाच्या आसपास. जरी आपण 55,000 रुपये जरी टोटल धरलो हिशेब समजलं मित्रांनो? त्यानंतर प्लंबिंगच्या मटेरियलसाठी मित्रांनो, ज्यावेळेस प्लंबिंगचं मटेरियल मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी जाणार आहेत त्यावेळेस मित्रांनो भरपूर अशा कंपन्याच्या क्वालिटीवरती रेट अवलंबून आहे. मित्रांनो, जर तुम्ही मार्केटमध्ये बघितलं तर प्लंबिंगसाठी वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळे रेट आहेत मित्रांनो. पण एक तुम्हाला आजचा व्हिडिओ बघितला तर अंदाज तर नक्कीच येणार, कारण बरेचसे लोक व्हिडिओवरती कमेंट करतील की आम्ही ज्यावेळेस 600 स्क्वेअर फूटचं घर बांधलं तर आम्हाला एवढा खर्च आला, तेवढा खर्च आला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फक्त तुम्हाला अंदाज येण्यासाठी सांगितलेला आहे की टोटल मटेरियलसाठी तुमच्याकडे किती पैसे असणे आवश्यक आहे. मित्रांनो, प्लंबिंगच्या मटेरियलसाठी 45 ते 50 हजार रुपये लागू शकतात, त्याचे आपण एक 45,000 रुपये धरूया. त्यानंतर मित्रांनो इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी 40 ते 45,000 रुपये खर्च येऊ शकतो, त्याचे आपण एक 40,000 रुपये धरूया. त्यानंतर पेंटिंगच्या मटेरियलसाठी 45 ते 50,000 रुपये, 45 ते 50,000 रुपये, त्याचे 45,000 रुपये धरूया. मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली, तर तुम्हाला एक अंदाज लागणार आहे की जर 600 स्क्वेअर फूटचं घर बांधायचं असेल तर मटेरियलसाठी किती पैसे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. मित्रांनो, या सर्वांची जर बेरीज केली तर 7,11,000, 7,11,000 म्हणजे काय मित्रांनो, म्हणजे मित्रांनो 600 स्क्वेअर फूटचं जर तुम्हाला घर बांधायचं असेल तर मटेरियलसाठी 7 ते 7.5 लाख रुपयाच्या आसपास तुमच्याकडे पैसे असणे आवश्यक आहे मटेरियलसाठी. जर तुम्ही अजून हाय क्वालिटीचं मटेरियल जर खरेदी करताय तर हा खर्च थोडाफार वाढू सुद्धा शकतो मित्रांनो. पण तुम्हाला अंदाज तर नक्कीच आला असेल की हा व्हिडिओ बघितल्यानंतर 7 ते 7.5 लाख रुपयाच्या आसपास 600 स्क्वेअर फूटच्या मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो. पुढच्या व्हिडिओमध्ये लेबर खर्चाबद्दल माहिती सांगितली जाणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.